काय सांगितलं इथं कॅम्प लागतो.
नाही. नाही.
एक वर्ष पूर्ण झालं बाळाला. डिलिव्हरी कुठं झाली त्याची?
जव्हारला.
जव्हारला. हे तुझं पहिलंच बाळ?
नाही, तिसरा आहे.
दुसरं. पहिली दोन काय आहेत?
मुलगी आहे.
मुलगी आहेत. हां, हा मुलगा आहे ना?
आता त्याला काय त्रास होतो?
हां.
हां, दोन्ही डिलिव्हरी नॉर्मल आहेत आधीच्या.
हो.
आणि आताची?
आता
आताच्या वेळेस नॉर्मलच आहे ना? जन्माला आला तेव्हा किती वजन होता?
म्हणजे कधीपासून?
याच्यावर आहे ना.
हां, पण तू सांग ना, तुला काय माहिती आहे?
मग आता लघवी
याच्यावर बघते मी, पण तू मला सांग, जन्माला आला तेव्हा किती वजन होता?
एकच मोठी लघवी
हा,
याच्यावर लिहिलंय ना जन्माचं.
लिहिलं आहे 2.5 किलो होता. मग जर जन्माला आला तेव्हा 2.5 किलो होता, तर आता एक वर्ष पूर्ण झाला त्याला, बरोबर?
हो.
हां, 10 एप्रिलला. तर अजूनपर्यंत त्याचा वजन 4 किलो 800 ग्राम, म्हणजे वाढलेलंच नाही.
नाही.
का नाही वाढलं सांग?
माहित नाही ना.
अंगावर पित आहे ना?
हो.
त्याचं लसीकरण सगळा केलास तर मग प्रत्येक वेळेस सरकारी दवाखान्यात जातेस ना, मग तिथं सिस्टरांना डॉक्टरांना विचारतेस का याचं वजन का नाही वाढत त्या?
हो. हो. हां. नाही, तिथे विचारलं.
ती काय औषधं देतात का?
हां, औषध.
हां, हे बसतंय का?
बसतही नाही अजून.
असा पालथा होतोय का?
कधीच ना अगदी आपण गोळ्या द्यायचो, काय त्याला कमी पण आता आजारी नाही आहे
काहीच नाही होत. जन्माला आला तेव्हा रडला का लगेच? का नाही रडला?
नाही.
तो.
गुदमरला होता? आ, गुदमरला आला तेव्हा लगेच रडला नाही का?
त्याच्या गळ्यात. नाही.
गुदमरून राहिला होता?
हां.
मला सांग, करवंड्याचं सरकारी.
नाही का?
नाही.
आता कोणी सांगितला?
एक सिस्टर आहे, तिने सांगितलं.
काय सांगितला?
तिथं घेऊन जा असं.
हां, मग एवढे दिवसात का नाही सांगितलं बाळा तिने?
आता आजारी अजिबात नाही, व्यवस्थित आहे.
आधीची दोन पोरं बरोबर आहेत तुझी, व्यवस्थित आहेत, त्यांना काय त्रास नाही ना?
हो. त्याला नाही काय त्रास.
हां,
आता आणशील का दवाखान्यात?
ठीक आहे, चालेल. आता जसं सांगू तसं आणशील ना बरोबर?
आता तुला कोणी नेऊन दिलं?
हो.
हां, हां.
हां.
कसा काय माहिती?
जामसर आहे ना तुझा सरकारी दवाखाना?
हम्म.
10 एप्रिलला एक वर्ष पूर्ण झाला त्याला, बरोबर? असाच खोकतोय का?
हा असं.
हा,
हा.
याच्यासाठी काय सरकारी दवाखान्यात कुठे ऍडमिट केला होतास का?
त्या उद्या बाळाला
नाही, जव्हारलाच ॲडमिट केलं होतं.
जव्हारलाच ऍडमिट केला.
हां, तिथे.
पहिला मूल किती वर्षाचा आहे तुझं सांग मला.
मला सांग, तुमचा काही फोन नंबर वगैरे
एक 4 वर्षाचा, एक 6 वर्षाचा.
म्हणजे तुम्हाला घरी फोन आला असता
हां, 6 वर्षाचा आहे तर काय?
मुलगी ती पण.
तुम्हाला
मुलगी आहे ही पण.
हा, दोन मुलगी आहे.
मुलगीच आहे ना ती पण?
हां.
दोन्ही मुलीच आहेत ना?
अरे
हां.
हां,
आशाला पाठवून मला बोलवलंय सकाळी, फोन नंबर पाहिजे.
सीना.
हे तिसरं ना तुझं?
हां, तिसरा.
हे 1 वर्षाचं झालं. हा मुलगा आहे, बरोबर?
हां.
याची डिलिव्हरी कुठे झाली म्हणाली? जव्हारला झाली?
हां, जव्हारला.
हा,
तर जेवायला वाढायला
हो.
डिलिव्हरीला त्रास झाला होता काय?
नाही.
व्यवस्थित झाली ना?
हो.
सगळ्यांना असं वाढत
हा, पण जन्माला आल्यानंतर ऍडमिट केला होता ग?
हो.
का?
भार्गवला काय
माहीत नाही, तिथं यात ठेवला होता ना.
पेटीत ठेवले?
हां.
काय सांगितलेलं डॉक्टर आई?
अ?
डॉक्टर आई काय सांगितले?
मग ते बरं
हा, जन्माला आला तेव्हा रडला नव्हता ना?
नाही.
तेव्हाचे काही कागद आहेत का? त्याची फाईल बिल बनवलेली होती?
ती घरी ठेवून आलो दुसऱ्या.
आणलीच नाही?
नाही.
परत येताना घेऊन ये.
हां.
हा,
आज काय काय
चालेल. मग आता आपण काय बघू, सगळं औषधं चालू करू. पुढच्या वेळेस येताना फाईल घेऊन यायची ना.
हो.
पुढचा कॅम्प 12 तारखेला आहे.
हां.
हा, कळलं का?
हो.
या अंगावर काय उठलंय?
या फोड्या पडल्या ते.
कधीपासून झाल्या त्या पुढ्या?
झालं 2 एक 3 एक दिवस.
दात रात्री झोपताना दात घासले जातात का नाही? सकाळी पण घासायचे, रात्री पण घासायचे. अशी दोन टाइम औषध दिले तुम्हाला. घेशील तू?
इथं ठेव त्याला,
बाकी तसं ठेवतो रात्री.
इथं ठेव.
दात दुखतात का?
या फोड्या कधीपासून उठल्यात बाळा?
झालं 3 दिवस ते पावडर लावून लावून केलं.
3 दिवस झाले.
हो.
असा असा होतंय का? पालथा होतंय?
नाही नाही.
हा, असं पडूनच असतंय का?
नाही. हां, असं त्यांना पाणी बोलून राहतो असं.
ना तू हा का निवळतो ना?
हां.
अंगावरच पाजतेस फक्त ना?
हो.
वरचा काय खायला देतेस का?
नाही.
कणेरी देतेस?
हां.
हा, कशात बाजरीत देतेस का?
नाही.
पितय का?
हो.
हॅलो.
असं नाही ना?
नाही.
असा पण नाही होत ना पालथा? असा एवढाच का?
हां.
असा असा होतो का? असा असा नाही ना?
तसं नाही होत. नाही. नाही.
म्हणजे तुला आधीच्या मुलांच्यात ना याच्यात फरक वाटतो ना? हा काहीच नाही हालचाल करत.
हां.
आधीची दोन्ही मुली व्यवस्थित करत होत्या.
हां. हो.
म्हणजे कफ असतो त्याच्यामुळे त्याला. ठीक आहे, चालेल. हां, घे ये.